नमस्कार, Javed Tamboli Official या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर गेल्या पंधरा दिवसांपासून आपल्याला माहिती आहे, एक विषय चर्चेत होता, तो म्हणजे नवनियुक्त शिक्षकांचं प्रशिक्षण. एका बाजूला दिवाळी होती, दुसऱ्या बाजूला इलेक्शनचं ट्रेनिंग आणि त्यातच नवनियुक्तांचं प्रशिक्षण. आता हे प्रशिक्षण होणार कसं याची उत्सुकता राज्यातल्या सर्वच नवनियुक्त शिक्षकांना लागलेली होती. मात्र आज अखेर सात दिवसांचं हे प्रशिक्षण या सर्व नवनियुक्त शिक्षकांनी पूर्ण केलेलं आहे आणि आज आता आपण आलेलो आहोत सावंतवाडी तालुक्यातल्या आरपीडी हायस्कूल या ठिकाणी सुरू असलेल्या या नवनियुक्त शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या ठिकाणी. आपल्या सोबत काही नवनियुक्त शिक्षक आणि त्यांना मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. काय भावना आहेत सात दिवसांचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, आधीच्या भावना आणि आत्ता प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतरच्या काय भावना आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सागर पाटील सर, काय सांगाल? खरं तर सात दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण झालंय, आत्ताच्या काय भावना आहेत?
सर्वप्रथम हे प्रशिक्षण लागण्यापूर्वी आम्ही चार महिने शिक्षण शाळेवर काम केलं. शाळेमध्ये काम करताना पुस्तकी ज्ञान हे एका साईडला राहतं आणि शाळेतून ज्या काही येणाऱ्या अडीअडचणी त्या दुसऱ्या बाजूला होत्या. प्रशिक्षणाची नितांत आवश्यकता आम्हाला होती. जेव्हा आलो तेव्हा एवढं अपेक्षित नव्हतं की एवढं काही ज्ञान आम्हाला या ठिकाणाहून मिळेल. ऍक्च्युली सांगायचं म्हणजे काय बदल झाला, तो बदल असा असेल की इथून पुढे शाळेमध्ये आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा येणारी कोणतंही संकट असेल म्हणा किंवा येणारं कुठलंही शासकीय काम असेल किंवा अधिकारी येतील असतील, त्यांना जे काही आम्हाला माहिती आम्ही त्यांना द्यायची आहे ते आम्ही सांगण्यासाठी एवढे आम्हाला आत्मविश्वास आमच्यामध्ये आलेले आहे. आम्हाला आलेले जेवढे काही सर्व तज्ञ आहेत त्यांनी आपल्या जीवनात आलेले अनुभव त्यांनी आम्हाला सांगितले, त्याचा फायदा निश्चितच आम्हाला येणाऱ्या जीवनामध्ये पुढे होईल आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून खरंच आमच्यामध्ये एक नवीन व्यक्तिमत्व आमचं तयार झालेलं आहे. त्याचा भविष्य जीवनामध्ये आम्हाला नक्कीच खूप खूप असा फायदा होईल.
खरं तर उमरे सर, आपल्याला माहिती आहे की प्रशिक्षणाच्या आधी खूप भावना आपल्या वेगळ्या होत्या, मात्र हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आता. टीईटीच्या माध्यमातून आपण अनेक कौशल्य जे आहेत ते आत्मसात केली होती, डीएड मध्ये खूप कौशल्य आत्मसात केली होती, मात्र प्रत्यक्ष आज सात दिवसांचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर काय वेगळं वाटतंय?
नमस्कार सर्वप्रथम. या ठिकाणी आपण खूप मोठ्या डिग्र्या असेल किंवा वेल क्वालिफाईड होऊन आलेला असतो, पण ज्यावेळेस आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जातो त्यावेळेस एक वेगळी भावना आपल्यामध्ये असते की विद्यार्थ्यांच्या समोर जात असताना कसं आपण करतो आहोत किंवा आपल्या कलागुणातील काही लोकांचा खूप गॅप पडला असेल शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिकून पुन्हा कुठल्याही क्षेत्रात निवडला असेल किंवा यानंतर परीक्षा काही भूमिका आपण, तर या प्रशिक्षणातून आपल्याला हे जाणवलं की विद्यार्थ्यांसमोर जाताना किंवा प्रशासकीय अडचणी कशा आपण हँडल करायच्या, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव कसं द्यायचं, आताच्या शिक्षण पद्धतीची बाजू त्यामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या भावना जाणून शिक्षकांनी या समाजाला पुढील चालून.
दृष्टिकोनातून विद्यार्थी घडवायचा आहे, त्याबद्दल आम्हाला या प्रशिक्षणातून चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. त्यातल्या शिक्षणाच्या बाबतीत म्हणलं तर खूप काही साऱ्या गोष्टी आपल्याकडून अपेक्षित आहेत शिक्षण क्षेत्राला आणि हे शिक्षण क्षेत्रात शिक्षक आपल्याला निवडून देतील एवढी अपेक्षा आहे.
मोहिनी मॅडम, मी तुमच्याकडे येतोय. काय सात दिवसांचं हे प्रशिक्षण होतं. मोहिनी मॅडम, जाधव मॅडम, सात दिवसांचं हे प्रशिक्षण होतं. अजून काही दिवस हे प्रशिक्षण पुढे असायला हवं होतं असं वाटतं?
हो हो नक्कीच. मला असं वाटतं अजून हे प्रशिक्षण पुढे चालू असतं.
कारण काय?
कारण कसं असतंय, आपण जरी अगोदरच्या शाळेमध्ये काही कितीतरी दिवस अनुभव घेऊन आलेलो असतो तरी आपल्याला शंभर टक्के माहिती नसते. ज्यावेळेला आपण इथे आलो त्यानंतर आपल्याला जे आपल्याला शाळेमध्ये जे काय असेल ते वेगवेगळ्या असतात किंवा अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय नक्की आपल्याला काय वाटायचं अगोदर, हा शाळेत जायचं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं. तर इथं आल्यानंतर लक्षात आलं की अध्ययन निष्पत्ती असतात, तर ते विषय निहाय असतात, इयत्ता निहाय असतात. त्यानंतर भरपूर अशी माहिती मिळाली होती. शैक्षणिक साधनांच्या आपल्याला खरंच आवश्यकता होती, विशेषतः पहिलीसाठी तरी, कारण की पहिलीला आपल्याला फक्त कोणी सांगितलं क म्हणजे क हे सांगून जमणार नाही, तर ते चित्र स्वरूपात सुद्धा दाखवायला पाहिजे, तरच गुणवत्तापूर्ण शिक्षण होणार आहे.
मग वाढूयात कालावधी.
हो हो नक्कीच.
मॅडम, या प्रशिक्षणाचं डेफिनेशन एका वाक्यात काय कराल? हा, या प्रशिक्षणाचं वर्णन एका वाक्यात काय कराल?
एका वाक्यात सांगायचं म्हणजे तर कमीत कमी वेळात आणि कमीत कमी तासिकेमध्ये पूर्ण वर्षभराचं नियोजन.
खरं तर या प्रशिक्षणाच्या भावना तुम्ही ऐकलेल्या आहेत, मात्र तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. गेल्या सात दिवसांपासून आपल्याला ते खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत. सातार्डेकर मॅडम, मी तुमच्याकडे येतोय. खरं तर अनेक प्रशिक्षणाचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, अनेक प्रशिक्षण तुम्ही दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आधीच्या प्रशिक्षणात आणि या सात दिवसाच्या प्रशिक्षणात काय वेगळं पण वाटलं तुम्हाला?
खरं तर तुमच्याकडे मार्गदर्शन नाहीये, मी आयोजक आहे. ह्या सर्वांना तेरा जणांना आम्ही गणपती पावसात सरांनी अक्षरशः दुपारी फोन करून त्यांना बोलवण्यापासून सगळं सर्व्हिस करायला सगळे गावी गेलेले होते. त्या तेरा जण माणसं म्हणजे माझी हिरे माणसं म्हणावे लागतील. माझ्या भावासारखे माझ्या मदतीला आले. खूप छान प्रकारे प्रशिक्षण त्यांनी समर्थ केलं. टाइम टेबल आणि पिरियड्सचं प्लॅनिंग करण्यापासून सगळं इत्यादी केलं. त्याचा फोन येणार आणखी काही लेक्चरर्स कोण बोलवायचे सगळं नियोजन त्यांनी केलं. आणि तुम्हा प्रशिक्षणाबद्दल सांगायचं तर खूप वेचून पारखून निवडून महाराष्ट्र शासनाने तुम्हाला आमच्या स्वाधीन दिलेलं आहे. खूप असे तुम्ही आहात. सकाळी पण मी सांगितलं, तुम्ही हायली क्वालिफाईड आहात. टीईटी म्हणजे काय, कमी दोन वेळा टीईटी पास झालेले, त्यामुळे त्याची व्याप्ती काय ते मला माहित आहे. जरी मी टीईटी पास झाले तरी तुमच्यासारखी मला शाळेवर नोकरी करण्याची संधी नाही मिळाली. आम्ही कार्यालयातून राहिलो, पण तुम्ही खूप छान असा सहकारी आहात, तरुण आहात, एनर्जेटिक आहात आणि विद्वत्तापूर्ण आहात. तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या कौशल्याचा, तुमच्या टेक्नोसेंट्रिकचा, तुमच्या बुद्धिमत्तेचा आमच्या मुलांसाठी उपयोग करा आणि तुम्ही कायम स्मरणात राहाल आणि आमच्या सिंधुदुर्गात राहा असं तुम्हाला आवाहन आमच्या सिंधुदुर्गातले मोजके चार पाच माणसं इथं तर तुम्ही इतर प्रांतातून आलेले आहात, तर तुम्ही इथंच राहावं आमच्यासोबत सदैव एक कुटुंब म्हणून अशी मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
गावडे सर, गेल्या सात दिवसापासून प्रशिक्षण सुरू आहे. सावंतवाडी तालुक्यात शहात्तर प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आहेत. अनेक प्रशिक्षणाचा अनुभव तुम्हाला आहे, मात्र या नवनियुक्त प्रशिक्षणाचा काय अनुभव तुम्हाला आला?
खरं तर नोकरीला लागल्यापासून जवळजवळ दोन हजार दोन पासून या वेगवेगळ्या प्रशिक्षण वर्गामध्ये मार्गदर्शक राज्यस्तरापासून काम केलं. पण हे जे प्रशिक्षण होतं ते बरोबर नवनियुक्त म्हणजे ज्यांची आता ज्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये त्यांनी पदार्पण केलं अशा शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण द्यायचं होतं. याच्याअगोदरची जी प्रशिक्षण दिली होती त्यांनी ते अनुभवी होते, त्यांना बरंच काहीतरी माहिती होतं. पण आपण सर्वजण नवीन होता. मग शासनाने जे मार्गदर्शिका केली ती आमच्याकडे एक मार्गदर्शिका म्हणून फक्त आम्ही ती वापरते. जे आमचे काय अनुभव होते, आम्ही जे काय प्रत्यक्ष अनुभवलेलं होतं शाळेमध्ये ते देण्याचा आम्ही या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्न केला. पुस्तकी ज्ञानापेक्षा जे प्रॅक्टिकल आहे ते प्रॅक्टिकल जो माझा अनुभव शिक्षक आहे तो कुठेही मागे पडू नये अशी भावना आमच्या सर्व मार्गदर्शक शिक्षकांची होती आणि ती भावना पूर्ण करण्यासाठी आम्ही गेले सात दिवस तुमच्या पुढे उभे राहिलो. कसे उभे राहिलो हे तुम्ही जाणता आणि तुम्ही बरोबरच नवनियुक्त शिक्षकांनी खूप मोलाची साथ दिली. तुमचा पाहुणचार आम्ही करायचं होतं, पण दोन तीन दिवस माझ्या नवनियुक्त शिक्षकांनी माझा पाहुणचार केला, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. जे काय आम्ही दिलं ते घेऊन उद्या तुम्हाला सोळा तारीखपासून जायचं आहे आणि जे काय दिलं ते विद्यार्थ्यांपर्यंत आणि तुमच्या प्रॅक्टिकल कामात तुम्ही ज्यावेळी शिकवाल त्याचवेळी हे प्रशिक्षण यशस्वी झालं असं मी समजतो. धन्यवाद.
निश्चितच तुम्ही या ठिकाणी पाहिलं की या सात दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये खूप वेगळा अनुभव या सर्वच नवनियुक्त शिक्षकांना आलेला आहे. तज्ज्ञ मार्गदर्शक तज्ज्ञ मार्गदर्शकांनी दिलेली ज्ञानाची शिदोरी निश्चितच उपयोगी पडेल अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी सर्व नवनियुक्त शिक्षकांनी व्यक्त केलेल्या आहेत. तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.